नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
लहूजी वस्ताद होते आखाडा वीर. लहूजी ने अपनाया अखाड़ा का हर पैतरा, देश के लिए बहाया अपने खून का एक एक कतरा. आणि म्हणून हा लहूजींचा इतिहास आहे. खरं म्हणजे हे दैवत आहे आपलं. आणि यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जसा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतो, तसाच लहूजी वस्तादांचा देखील एक संघर्षमय लढवय्या शौर्याचा इतिहास देखील आपल्याला डोळ्यासमोर ठेवून काम करायचं. आणि मला आपल्याला माहीत आहे की मला प्रामाणिक माणसं आवडतात, दिलेला शब्द पाळणारे लोक आवडतात. आणि मातंग समाजाचं वैशिष्ट्य आहे की एकदा शब्द दिला दिला.